गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जगामध्ये जर सर्वात सुंदर नातं कोणतं असेल ना तर ते आहे पती पत्नीचं नातं. म्हणजे जगातील सर्वात सुंदर आणि महत्त्वाच्या नात्यांपैकी एक हे नातं आहे ना. हे नातं कधी टिकून राहतं बरं? जिथे विश्वास, प्रेम, आदर, समजूतदारपणा जर असेल ना तर ते नातं टिकून राहतं. पण या नात्यामध्ये पती पत्नी दोघांनीही एकमेकांना समजून घेणं, प्रेम देणं आणि पाठिंबा देणं हे आवश्यकच आहे ना. पण आपण या कलियुगाचा जर विचार केला तर नात्यांमध्ये एवढा दुरावा निर्माण झालेला आहे ना, नक्की पती पत्नीच्या नात्यांमध्ये माघार कोणी घ्यायची कोणी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि हे आजचं निरूपण आहे ना पती पत्नीवर असणार आहे. नक्की या भांडणामध्ये नक्की माघार कोणी घ्यावी या प्रश्नाचं उत्तर आहे ना आज या निरूपणामध्ये मिळणार आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, परस्परांबद्दल आदर आहे ना तो दोघांनीही विखुरलेला आहे. म्हणजे दोघांचीही चुकी असते. पती पत्नीनो एकमेकांचा आदर करणं खूप महत्त्वाचंच आहे ना. एकमेकांच्या भावनांचा, मतांचा आणि निर्णयांचा आदर करणं आवश्यक आहे. तेव्हाच विश्वास निर्माण होतो ना. म्हणजे विश्वास हा कोणत्याही नात्याचा आधारस्तंभच असतो. पती पत्नीने एकमेकांवर विश्वास ठेवणं ते आवश्यकच आहे. म्हणजे एकमेकांना साथ देणं आणि एकमेकांची मदत करणं हे देखील महत्त्वाचं आहे. पण या नात्यांमध्ये असं होतं का बरं? सकाळी सकाळी बघा पत्नी उठते, या नवऱ्यासाठी स्वयंपाक करते, बघा त्याला कामावर जायचं असतं, डबा करून देते आणि पूर्ण दिवस तो नवरा असतो ना तो बाहेर असतो. संध्याकाळच्या वेळी जेव्हा तो घरात येतो ना तेव्हा कधीच पत्नीने भांडण करू नये. समर्थांनी सांगितलेलं आहे. बघा एखाद्या स्त्रीचं किंवा पुरुषाचं दोघांचं जेव्हा लग्न जमतं तेव्हा आपण बघा नवरदेवाला नवरदेव म्हणतो, म्हणजे लग्नाच्या अगोदरच आपण त्याला देव बनवलेलं असतं. पण कधी कधी हा देवसुद्धा एवढा चुकतो ना की पत्नीला वारंवार त्रास देत असतो. पण ते योग्य आहे का? पण हा हा पुरुष आहे ना, स्त्रीला त्रास कधी देतो बरं? त्याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं किंवा त्याचं दुसरंसुद्धा कारण असू शकतं. म्हणजे प्रत्येक नात्यामध्ये पुरुष चुकीचाच आहे किंवा बरोबर आहे असं नाही. टाळी एक हातानं कधीच वाजत नाही. कधी कधी बघा परस्त्रीचं गमन केलेला पुरुष असतो ना, तो आपल्या पत्नीला कधी सुखात ठेवू शकत नाही. म्हणून प्रत्येक पुरुषाने एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्या मनामध्ये ही परस्त्रीबद्दल भावना असेल ना, परस्त्रीबद्दल वाईट भावना असेल, तर आपला संसार कधीच सुखाचा होणार नाही. तुमच्या नात्यामध्ये ती दिसणारी सुंदरता आहे ना, ती क्षणिक असेल. कारण परस्त्रीचं गमन करणं हे वाईटच आहे ना. आणि हे तेव्हा सुटलं जाईल जेव्हा तुम्ही समर्थ मार्गामध्ये याल, श्रवणामध्ये बसाल. तोपर्यंत सुटेल का बरं? कधीच नाही. कारण असं म्हटलं जातं, या मनावर कंट्रोल करणारा अजून पैदा झाला नाही. म्हणजे काय बरं? म्हणजे मनुष्याला आहे ना या मनावर कंट्रोल करता येत नाही. पण मनुष्याच्या मनावर कंट्रोल एकच गोष्ट करू शकते, ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण. जेव्हा मनुष्य कंटिन्यू भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करतो ना, तेव्हा त्याचं मन स्थिर होतं. वाईट विचारांनी प्रवृत्त झालेलं हे मन असतं ते संपुष्टात येतं आणि तिथे भगवंतरूपी नामस्मरण तयार होतं. तेव्हा ते मन स्थिरच होणार ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, हे पती पत्नीचं नातं जेव्हा घनिष्ठ स्थिर असतं ना, तेव्हा त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. आपली मुळं, आपले आई वडील प्रेमाने आनंदाने जीवन जगत असतात. पण जिथे अहंकाराचा, लोभाचा, संशयाचं बीज रोपलं जातं, बीज रोवलं जातं, तेव्हा त्या घरामध्ये कटकटच होते ना, दुःखच निर्माण होतं ना. आणि ज्यावेळी पती पत्नीच्या घरामध्ये भांडणं होतात ना, त्यावेळी पूर्ण संसाराची राखरांगोळी होत असते. त्याचा परिणाम आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांवर सुद्धा होतो, आपल्या मुळाबाळांवर सुद्धा होतो. आणि जेव्हा मुळाबाळांवर परिणाम होतो ना, तेव्हा त्यांच्या शाळेवर, अभ्यासावर, त्यांच्या सर्व जीवन आहे ना ते उद्ध्वस्त होऊन जातं. म्हणून आपण जर चुकत असाल ना, ज्याची चुकी आहे त्यांनी दुसऱ्याची क्षमा मागायला हवी. पण असं मनुष्य करतो का बरं? कधीच करत नाही. बघा, स्त्रियांबद्दल सांगायचं झालं ना, तर जास्त करून भांडणाचं कारण आहेत ना, स्त्रीचे वडील नाही तर भाऊ आहे, तिच्या बहिणी आहेत. आता इथे काही स्त्रिया म्हणतील की तुम्ही पुरुषांची बाजू घेता, पण अजिबात नाही. जर स्त्रीकडून कधी भांडण जर झालं असेल ना तर तिच्या माहेरच्या माणसांकडून होतं. कारण दरवेळी नवऱ्यासमोर आहे ना ही स्त्री असते, ही पत्नी असते, आपल्या भावाबद्दल मोठेपणा सांगत असते, आपल्या आईवडिलां आपल्या आईवडिलांची मोठेपणा सांगत असते, माझ्या बहिणीनं हे केलं मग आपण पण करायला हवं. पण दुसऱ्याचं जे काही श्रीमंती आहे, जे काही वागणं आहे ते धरून आपला पती वागू शकत नाही. जोपर्यंत ह्या स्त्रीला माहीत होणार नाही ना तोपर्यंत तुमचं नातंसुद्धा चांगलं टिकणार नाही. म्हणून नात्यांमध्ये गंध निर्माण करायचा असेल ना, सुगंध निर्माण करायचा असेल तर पत्नीनं एक गोष्ट लक्षात ठेवावी की ज्याप्रमाणे पत्नी घरामध्ये पैसा पाणी कमवून आणत असतो, आपण घरातलं मांगल्य सांभाळलं पाहिजे. कारण घरातलं मांगल्य आहे ना ते पैशापेक्षा अधिक महत्त्वाचं असतं. म्हणून पूर्ण दिवस आपला पती बाहेर असतो, जेव्हा संध्याकाळी घरी येतो ना, बघा आता शहरामध्ये पाहायला गेलं ना तर पत्नीसुद्धा जॉबला जाते, पण खेड्यामध्ये सर्रास तसं होत नाही. म्हणून जेव्हा पती कामावरनं संध्याकाळी घरी येतो ना, अगोदर त्याला पाणी प्यायला द्या, नंतर पूर्ण दिवस तुमचा कसा गेला आहे ना ते त्याला विचारा. कारण बघा जेव्हा संध्याकाळी रात्री जेव्हा पती घरी येतो तेव्हा त्यांच्यासोबत आपला किती वेळ असतो बरं? फक्त जेमतेम एक तास असतो. तो सुद्धा कसा असतो, जेव्हा पती संध्याकाळी घरी येतो आंघोळ मासोळ सर्व काही करून जेव्हा तो पूजापाठ करतो तेव्हा जेवणाची वेळ होते. जेवण झाल्यानंतर मुलांचा अभ्यास घेणं हे सर्व करता करता नऊ दहा वाजून जातात. मग तो पती पत्नीमध्ये वेळ येईल का बरं? तो ताळमेळ साधेल का बरं? म्हणून पत्नीने सुद्धा पतीने सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढं तुम्हाला स्वतःशी एकमेकांशी कनेक्ट राहता येईल ना तेवढं तुम्ही राहायला हवं. पण आत्ताचा या कलियुगाचा जर विचार केला ना, पती पत्नीमध्ये विश्वास का नाही बरं? कारण त्यांचा संवाद तुटलेला आहे. म्हणून पती पत्नीनं एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधणं आवश्यक आहे. आपल्या भावना, विचार, अपेक्षा एकमेकांना सांगायला हव्यात. पण असं मनुष्य का करत नाही बरं? कारण त्यांच्या जीवनामध्ये मित्र निर्माण झालेले आहेत. पती कामावर जातो, त्याचे मित्रमैत्रिणी वेगळ्या असतात, तो त्यांच्याशीच गोष्टी शेअर करतो. मग पत्नीला कुठे टाईम मिळेल बरं?
पत्नी जॉबला जाते, तिचे मित्रमैत्रिणी वेगळे असतात, ती तिच्या मित्रमैत्रिणींशी सगळ्या गोष्टी शेअर करते. पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना, हे पती पत्नीचं नातं आहे ना, हे हक्काचं नातं आहे. तुम्ही किती जरी पडले, किती जरी तुमचं रक्त वाहू लागलं ना, ते एक ना एक दिवस दोघांना एकमेकांचीच आठवण येणार आहे. आज आपण या जगामध्ये पाहतो, लग्न होऊन सुद्धा दोन दोन मुलांचा बाप दुसऱ्या स्त्रीसोबत पळून जातो, दोन दोन मुलांची आई दुसऱ्या परपुरुषासोबत पळून जाते. हे कितपत योग्य आहे बरं? हा ही एवढी हिंमत तुम्हाला येते तरी कुठून? कधी कधी मनुष्य आहे ना, माळ असून सुद्धा वेगवेगळी व्यसना करतो. बघा, भगवंताने दिलेली ही शिदोरी आहे ना, ती असून सुद्धा व्यसना करतो. पण हे तुम्ही स्वतःला, तुम्हाला स्वतःला वाटत असेल की मी हे लपून छपून करतो, पण एक ना एक दिवस आहे ना, त्याचा परतावा तुम्हाला करता येणार आहे, करावाच लागणार आहे. कारण वरती बसलेला भगवंत आहे ना, तो सर्व काही पाहत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, आयुष्यामध्ये तुम्ही चुका करत असाल ना, तुम्हाला वाटत असेल मला कोणी पाहणारा नाही, मला सर्व काही माफ आहे, पण कधीच माफ होणार नाही. कारण हा काळाचा महिमा आहे ना, ही काळाची रीत आहे. हा काळ प्रत्येकाला परतावा करावाच लागणार आहे. मग ते चांगले कर्म असू द्या किंवा वाईट कर्म असू द्या. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये विश्वास आणि संवाद असेल ना, तोपर्यंत पती पत्नीचं नातं सुंदरच राहील. पण जोपर्यंत विश्वास आणि संवाद संपेल, तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, आता आयुष्यामध्ये माणसाच्या जीवनामध्ये पैसा कमी आहे का? अजिबात नाही. कोणीही या जगामध्ये भुकेला राहणार नाही. एवढं सर्व भगवंताने निर्माण केलेलं आहे. म्हणून जीवनामध्ये समजूतदारपणा आहे ना, तो प्रत्येकाच्या असायला हवा. हा समजूतदारपणा आहे ना, आपल्या भक्तीवर अवलंबून असतो, आपल्या नामस्मरणावर अवलंबून असतो. म्हणून कुठेतरी ही परंपरा आहे ना, बघा आपले पूर्वज असे करायचे का बरं, आपणच असे का करतो बरं? कारण आपल्याला आहे ना, भक्ती मार्गापासून आपण दुरावलेले आहोत, नामस्मरणापासून दुरावलेले आहोत. प्रेम माया हे सर्व काही राहिलेलं नाही. म्हणजे पती पत्नीनं एकमेकांवर प्रेम करणं आणि माया करणं आवश्यक आहे ना, एकमेकांना वेळ देणं आवश्यक आहे. पण तसं होतं का बरं? कधीच होत नाही. म्हणून आत्ताचा जर विचार केला ना, तर बघा, सुंदर नातं असून सुद्धा या पैशाच्या लोभापायी पती पत्नी एकमेकांची साथ सोडून जातात. पण स्त्रीला सुद्धा आणि पुरुषाला सुद्धा दोघांना एक सांगणं आहे की आपल्यामुळे आपले प्रियजन, आपले सर्व नाती दुःखी होत असतील ना तर तुमचा भविष्यामध्ये विनाश ठरलेला आहे. म्हणून तुमचं जर पटत नसेल ना तर तेव्हाच निर्णय घ्या, पण एकमेकांना फसवू नका. कारण कधी कधी आहे ना मनुष्य भक्ती मार्गामध्ये असून सुद्धा परस्त्रीचा गमन करतो. मग हे तुम्हाला शोभतं का बरं? तुम्ही व्यवस्थित वाचन करता, उपासना करता, सर्व काही करता, तरी सुद्धा आपल्या पतीला फसवत असाल, आपल्या पत्नीला फसवत असाल तर त्याचा परतावा आहे ना तो दुःखातून करावा लागणार आहे. म्हणून एकमेकांची साथ दोघांनी द्यावी, म्हणजे एकमेकांचा आनंद वाढवणं. पती पत्नीनं नेहमी एकमेकांचा आनंद वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे एकत्रितपणे वेळ घालवणं, हसणं, खेळणं, एकमेकांच्या आवडीच्या गोष्टी करणं. जरी तुमच्या मनाला पटत नसतील ना तरीसुद्धा त्यांना खुश ठेवण्यासाठी त्यांच्या आवडीच्या गोष्टी करा. बघा तुमच्या संसारामध्ये किती आनंद निर्माण होईल. म्हणजे काय बरं? पहिली गोष्ट म्हणजे माणसात जो गैरसमज आहे ना तो गैरसमज मनुष्याच्या अधोगतीचं कारण म्हणत असतो. समर्थांनी सांगितलेलं आहे, गैरसमज हे पती पत्नीच्या नात्यातील एक मोठी समस्या असू शकते. त्यामुळे संवाद साधून गैरसमज दूर केलं पाहिजे. पण मनुष्य असा करतो का बरं? तो गपचूप राहतो. आणि ह्या कलियुगाचा जर विचार केला ना, हा मनुष्य बघा चूक करत असताना सुद्धा शांत होतो आणि चुकला तरी शांत होतो. पण कधी कधी ही शांतता आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये वाईट प्रसंग निर्माण करते. कधी कधी मनुष्याने बोलायला सुद्धा हवं, हे तुझं चुकतंय, हे मला तुझं आवडत नाही. पण जोपर्यंत आपण काही बोलत नाहीत ना तोपर्यंत गैरसमज वाढत जातात. आणि हे गैरसमज आहेत ना पती पत्नीच्या नात्याला सुरुंगच निर्माण करतात ना. म्हणून भावनिक अंतर आहे ना, म्हणजे पती पत्नीमध्ये हे भावनिक अंतर जर वाढलं ना तर नातं कमकुवत होऊ शकतं. म्हणून एकमेकांशी भावनिकदृष्ट्या जोडलेलं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. स्त्रियांनी ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आजच्या जर नात्यांमध्ये दुरावा जर निर्माण होत असेल ना तर जास्त करून निर्माण होतो तो आर्थिक समस्यांमुळं. हा पैसा आहे ना, या पैशाचा लोभ कधीच करू नका. आपला पती आहे ना थोडं कमी कमवत असेल, पण त्या कमी कमवण्यामध्ये जर तुम्हाला आनंद मिळत असेल ना तर तो आनंद निर्माण करायला शिका. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपला पती मेहनत करत असेल ना तर एक ना एक दिवस तुमच्या आर्थिक समस्या सुटणार आहे. घाबरून जाऊ नका, कारण दुसऱ्यांकडे तुम्हाला जास्त पैसा दिसत असेल पण तो लोभ आहे, तो अहंकार आहे, कधी रसातळाला मिळून जाईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुमचा कोणी मित्र असेल, तुमचा कोणी मानलेला कोणी मित्र असेल तर अशा मित्रांपासून आपण सावध राहायला हवं. कारण महिला आहेत ना खूप हळव्या स्वभावाच्या असतात, त्या कधी कोणावर विश्वास ठेवतील ना हे सांगता येत नाही. म्हणून या निरूपणामध्ये प्रत्येक महिलेला सांगणं आहे की आपण चाणाक्षाने राहायला हवं, कारण या जगामध्ये हे राक्षस एवढे वाढलेले आहेत ना, कधी आपल्याला जाळ्यामध्ये फसवून कधी आपला भावनिक छळ करतील ना सांगता येत नाही. म्हणून आपल्या पतीवर विश्वास ठेवा. आपला पती जरी कमी कमवत असेल ना, आर्थिक समस्यांना तोंड देत असेल तर अजिबात घाबरू नका. या आर्थिक समस्यांमुळं पती पत्नीमध्ये वाद होऊन देऊ नका. कारण तुम्ही आर्थिक नियोजन केलं ना तर एकमेकांची साथ दिली तर तुमचा हा प्रॉब्लेम आहे ना तो जरूर सॉल्व्ह होऊन जाईल. पण पैशापायी आपल्या पतीला कधी सोडू नका. आता कधी कधी आपल्याला हा कामाचा अतिरिक्त ताण हा ताण असतो ना तो निर्माण झालेला असतो. घरगुती कामांमुळं या पती पत्नीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळं कामाचं नियोजन आहे ना ते योग्य रीतीने करा, एकमेकांना मदत करा. आता या शहरामध्ये प्रत्येक स्त्री पुरुष आहे ना, प्रत्येक स्त्रीच्या सोबत पुरुष काम करतो, प्रत्येक पुरुषाच्या सोबत स्त्री काम करते. म्हणजे कामाचा एवढा ताण राहिलेला नाही. पण जो खरा गॅप पडतो ना तो पडतो भगवंताच्या नामस्मरणाचा, आणि तिथेच आपल्या अधोगतीची सुरुवात होते. जेव्हा तुम्ही भगवंताचं नामस्मरण विसराल ना, भक्ती मार्गामध्ये नसाल, तेव्हा तुम्ही एकटे पडाल. म्हणून आपलं मन फ्रेश जर करायचं असेल ना, बघा ज्याप्रमाणे आपण रोज आंघोळ करतो ना, का करतो बरं? कारण आपल्या शरीरावर धूळ साचलेली असते, आपल्या शरीरातून वास निर्माण होतो, तो घामाचा वास असतो. ज्याप्रमाणे आपण साबणेखाली आंघोळ करतो, साबण आणि पाणी घेऊन ते पूर्ण शरीर स्वच्छ करतो ना, पण अंतर्मनाचं काय? अंतर्मनावर सुद्धा ही धूळ आहे ना, वाईट विचारांची धूळ आहे, ही साचलेली असते.
बघा, आपण दोन वेळ आंघोळ केली नाही ना तर आपल्या जवळसुद्धा कोणी यायला घाबरतं. मग आपण ही वर्षानुवर्ष जन्मल्यापासून तर आतापर्यंत पन्नास पन्नास वर्षापर्यंत या अंतर्मनाची आपण आंघोळ केलेली नाही. किती धूळ साचली असेल बरं, कधी तुम्ही विचार केला आहे का? म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, या अंतर्मनाची धूळ साफ करायची असेल ना, नात्यांमध्ये सुगंध निर्माण करायचा असेल तर समर्थ विचार तुमच्या मनामध्ये रुजवायला हवे. श्रीरामाचं नामस्मरण तुम्ही घ्यायला हवं. पहाटे पहाटे उठून उपासना करायला हवी, तेव्हाच तुमचा संसार सुखाचा होईल ना. तसा होईल का बरं? समर्थांनी सांगितलेलं आहे, या व्यसनामुळं आहे ना पती पत्नीच्या नात्यामध्ये समस्या निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळं व्यसन टाळा, त्यावर मात करणं आवश्यकच आहे ना. म्हणजे पती पत्नीचं नातं आहे एक सुंदर आणि मौल्यवान नातं आहे. या नात्यामध्ये पती पत्नी दोघांनीही एकमेकांना समजून घेणं, प्रेम देणं, पाठिंबा देणं हे आवश्यकच आहे ना, ज्यामुळे त्यांचं नातं अधिक दृढ होऊन जाईल, आनंदी होऊन जाईल. आता प्रश्न राहिला तो असा की या पती पत्नीच्या भांडणामध्ये माघार नक्की घ्यायची कोणी? हा प्रश्न आहे ना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. काहीकांच्या संबंधामध्ये वाद निर्माण झालेले आहेत. पती पत्नी पाच पाच दहा दहा वर्ष झाली एकमेकांशी बोलत नाहीत, एकमेकांशी त्यांचा संबंध नाही. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, असं जर काही असेल ना तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या, स्त्रीनं ही गोष्ट नक्कीच लक्षात घ्यायला हवी की तुम्ही नक्की आहात कोण. बघा, ज्यावेळी स्त्रीचा जन्म होतो ना, ज्या घरामध्ये जन्म होतो त्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप निर्माण होतं. आई बाप भावंडे, जेव्हा आई बाप जेव्हा मृत्यू होतात ना तेव्हा भावंडांसाठी ती आई बनत असते. म्हणजे ती कठोरच असते ना, तिचं मन एवढं मोठं असतं ना, जेव्हा पहिलं घर ती आई बापाचं सोडते ना तेव्हा दुसरा संसार ती निर्माण करते. म्हणजे जेव्हा नवऱ्याच्या घरी जाते तेव्हा तिचा पुनर्जन्मच असतो ना. सर्व अनोळखी लोक तिथे सुद्धा ते घर निर्माण करते, घराला घरपण आणते. म्हणजे तिचं मन एवढं मोठं आहे ना, तिने जर विचार केला तर घराचं मांगल्य कसं टिकून ठेवायचं ना ती लगेच ठेवू शकते. बघा प्रत्येक स्त्रीनं, बघा तुमचं लग्न झालेलं असो किंवा नसो, पण घराचं मांगल्य कसं टिकून ठेवायचं ना, बघा काही अंशात पुरुषांच्या सुद्धा चुक्या असतील, पण स्त्रीच्या हातामध्ये कसं आहे, त्याचं कारण असं आहे की तुम्ही घरामध्ये तुम्हीच असता, आपला पती असतो तो बाहेर कामावर गेलेला असतो, पण घरामध्ये काय करायचं, काय ठेवायचं, आपल्या सासू सासऱ्यांना कसं वागवायचं, आपल्या मुलांना कसं ट्रीट करायचं, हे तुमच्या हातामध्ये आहे. जर तुम्ही सामंजस्यपणानं सर्व आनंदी वातावरण ठेवलं ना, बघा तुम्ही तुम्ही स्वतःहून कुणाशी एक महिना भांडू नका. जर दुसरा कोणी जरी किती जरी भांडखोर असेल ना तरी सुद्धा त्याच्या जीवनामध्ये प्रेम निर्माण होईल, आपोआप तुमच्याशी नमतं घ्यायला लागेल. कारण ही स्त्रीच्या जीवनामध्ये, या स्त्रीच्या मनामध्ये एवढी मोठी क्षमता आहे ना, कुणाचं सुद्धा ती मन वळवू शकते. म्हणूनच तुम्ही अहंकारी होऊ नका, कठोर होऊ नका. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना की तुमचा पती चुकतो आहे, तर तुम्ही आहे ना यावर एक उपाय सांगितलेला आहे. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जर आपला पती वारंवार चुकत असेल, परस्त्रीचा गमन करत असेल, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये दुसऱ्यांवर विश्वास ठेवून आपल्या घरामध्ये दुःख निर्माण करत असेल, तर तुम्ही एक गोष्ट करा. दर सोमवारी आहे ना शंकराच्या पिंडीवर अभिषेक घाला. कारण हा शंकराच्या पिंडीवर जेव्हा तुम्ही अभिषेक घाला ना तेव्हा तो चमत्कार एवढा मोठा आहे ना की शास्त्रामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. सांसारिक जीवनामध्ये तुम्हाला जर सुंदरता निर्माण करायची असेल ना तर पतीचं मन सुद्धा वळवणं भाग आहे. आणि हे पतीचं मन आहे ना किंवा तुमच्या पत्नीचं मन आहे, हे कधी वळवता येतं बरं? प्रेम निर्माण कधी होतं बरं? जेव्हा तुम्ही भगवान शिवाला तुम्ही साकडे घालाल ना तर नक्कीच एक ना एक दिवस तुमच्या नात्यामध्ये सुंदरता निर्माण होईल. आणि ही सुंदरता आहे ना, कारण हे मन आहे, हे मन कुणाच्या हातामध्ये आहे का बरं? जर हातामध्ये असतं ना, जर मनाचं मनुष्य ऐकत असता तर पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला असता का बरं? अजिबात नाही ना. म्हणून काही गोष्टी आपण शास्त्राच्या सुद्धा मानल्या पाहिजेत. बघा, तुम्ही भरपूर वेळा निरूपणं ऐकलेली असतील, कीर्तनं ऐकलेली असतील, पण आजपर्यंत जी परिस्थिती आहे जैसे ती आहे. पती पत्नीचं अजून पटत नाही, मुळाबाळांचं पटत नाही. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठायला शिका, ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना करा. आणि दर सोमवारी बघा, जोपर्यंत फरक पडत नाहीत ना तोपर्यंत दर सोमवारी शंकराच्या पिंडीवर पाणी होता. बघा, पाणी पाण्याचा अभिषेक घाला, दुधाचा घातला तरी चालेल. आणि काळी गाय कुठे दिसेल ना तर काळ्या गाईला भाकरी आणि म्हणजे तुपाची भाकरी, तुपाची रोटी घातली तरी चालेल आणि त्याच्यामध्ये थोडा गुळाचा खडा जर असेल ना, हे सर्व काही मिळून जर त्या काळा गाईला खाऊ घातलं ना, बघा बऱ्याच प्रमाणामध्ये फरक पडेल. आता तुम्ही ही अंधश्रद्धा समजा की दुसरं काही समजा, पण ज्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे ना त्यांना हे उपाय सांगणं गरजेचं आहे. आणि जर या उपायांमध्ये जर फरक पडत असेल, आता पहिली गोष्ट राहिली की माणसाचं मन परिवर्तन झाल्याशिवाय मनुष्याच्या जीवनामध्ये सुंदरता निर्माण होणार नाही. मग ह्या सर्व गोष्टी करून होतील का बरं? कारण आपलं हिंदू पुराण आहे ना, शास्त्र काय सांगतं बरं? या शास्त्रामध्ये असं लिखित आहे की जर मनुष्याचं जर भक्तिमार्ग करून, सर्व काही उपाय मार्ग करून जर तुम्हाला काही फरक पडत नसेल तर शेवटचा आधार शिव आहे. आणि हे शिव पार्वतीचं हे नामस्मरण आहे ना, भगवंताचं नामस्मरण आहे, एक दिवस तुमचा संसार सुखाचा करेल. संसारामध्ये असलेल्या त्रुट्या असतील त्या सर्व योग्य मार्गाने सॉल्व्ह होतील आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.